तर अखेर चहल, युजवेंद्र चहल आणि धनश्री यांचा घटस्फोट झालेला आहे. बऱ्याच दिवसापासून माध्यमांमध्ये यांच्याविषयी चर्चा चालू होती, घटस्फोट झालेला आहे की नाही. वेगवेगळ्या बातम्या, वेगवेगळ्या गोष्टी व्हायरल होत होत्या. एवढे करोड देण्यात आलेले आहे किंवा झालेलाच नाही आहे, बऱ्याच गोष्टी माध्यमांमध्ये येत होत्या. परंतु अखेर काल हे फायनल झालेलं आहे, हा अंतिम निर्णय झालेला आहे. चहल आणि धनश्री यांचा घटस्फोट झालेला आहे. चहल हा अतिशय उत्कृष्ट असा खेळाडू आहे. IPLमध्ये जवळपास 18 करोडमध्ये तो गेलेला आहे. आणि dhanashree ही डान्सर आहे. डान्स क्लास लावला होता चहलने आणि त्यानंतर त्यांचं लग्न झालं, प्रेमसंबंध होऊन लग्न झालं. परंतु आता त्यांचा घटस्फोट झालेला आहे. आणि तसं पाहिलं तर जवळपास अशी माहिती मिळाली होती की जवळपास 2 वर्ष झाले ते सोबत राहतच नव्हते आणि अखेर तो अंतिम निर्णय आलेला आहे. चला तर मग याविषयी संपूर्ण माहिती घेऊया. तर चहल आणि धनश्री यांच्यामध्ये जो घटस्फोट झालेला आहे त्यात सर्वात जास्त महत्त्वाचा विषय जो ठरला, अगदी महत्त्वाचा, तो म्हणजे पोटगी किती देणार, चहल किती पोटगी देणार, हा अत्यंत महत्त्वाचा विषय ठरला होता. त्याचं कारण म्हणजे आता जेव्हापासून माध्यमांमध्ये ही बातमी पसरत होती की दोघांचा घटस्फोट होणार आहे होणार आहे, तेव्हा अजून एक बातमी होती, ती वाऱ्यासारखी पसरत होती की 60 करोड चहल 60 करोड देणार आहे, पोटगी म्हणून 60 करोड देणार आहे, अशी बातमी पसरली होती. आणि अखेर ती बातमी थांबलेली आहे, ती बातमी खोटी निघालेली आहे, कारण पोटगीची रक्कम वेगळी आहे. तर त्यावर आपण चर्चा करणार आहोत. तर चहल आणि धनश्री यांची जे घटस्फोट झालाय त्यामध्ये पोटगी म्हणून चहल 4 कोटी 75 लाख, 4 कोटी 75 लाख रुपये देणार आहे. आता त्यामध्ये त्यांनी सांगितलं, जी मिळालेली माहिती आहे त्यानुसार त्यापैकी जर आपण बघितलं तर 2 कोटी 37 लाख, 2 कोटी 37 लाख ही रक्कम आधीच दिलेली आहे आणि उर्वरित रक्कम जो घटस्फोट जाहीरनामा आहे तो मिळाल्यानंतर कौन्सिलरच्या थ्रू देण्यात येणार आहे. तर नक्कीच जी 60 करोड ही जी अमाऊंट सांगण्यात येत होती, जी रक्कम सांगण्यात येत होती घटस्फोटची जी पोटगी आहे ती 60 करोड आहे, ही संपूर्ण बातम्या खोट्या आहेत. जी बातमी सध्या मिळालेली आहे त्यानुसार 4 कोटी 75 लाख एवढी अमाऊंट आहे जो चहल देणार आहे. त्यातली निम्मी रक्कम, त्यातली बरीचशी रक्कम ही चहलने आधीच दिलेली आहे. तर ही बातमी सध्या प्रसारित झालेली आहे. चहल आता IPL खेळणार आहे, उद्यापासून IPL सुरू होत आहे, त्यामुळे तो तिथं व्यस्त राहणार आहे. त्यामुळेच हा निकाल, हा जो निर्णय आहे तो लवकर सुनावण्यात आलेला आहे, घेण्यात आलेला आहे. आणि यामध्ये चहल आणि धनश्रीचा घटस्फोट झालेला आहे. ऑफिशियली दोघांचा घटस्फोट झालेला आहे. आता तसं पाहिलं तर दोघांनाही भरपूर ट्रोल करण्यात आलं. आधी धनश्रीला ट्रोल करण्यात आलं आणि त्यानंतर जी चॅम्पियन्स ट्रॉफी झाली त्यामध्ये ज्या फायनलमध्ये चहल हा आपल्याला तिथं दिसला होता आणि त्यानंतर त्याला सुद्धा ट्रोल करण्यात आलेले. तर नक्कीच दोघांनाही ट्रोल करण्यात आलेला होतं. आता यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे कारण.
या दोघांच्या घटस्फोटचं कारण अद्याप सुद्धा स्पष्ट झालेलं नाहीये. याबद्दल चहलनं सुद्धा स्पष्टता दिलेली नाहीये पहिल्यापासूनच आणि धनश्रीनं सुद्धा याविषयी स्पष्टीकरण दिलेलं नाही. त्यामुळे का घटस्फोट होतोय याचं कारण अद्याप कोणालाही स्पष्ट नाहीये. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच हे स्पष्ट होणारच आहे, परंतु अद्याप तरी काहीही कारण मिळालेलं नाहीये. तर एक अंतिम बातमी हीच आहे की चहल आणि धनश्री यांचा घटस्फोट झालेला आहे आणि चहल पोटगी म्हणून 4 कोटी 75 लाख एवढी अमाऊंट, एवढं रक्कम देणार आहे. ही महत्त्वाची बातमी आहे. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.